तर ही अशी आपली बटाट्याची भाजी इथे तयार झालेली आहे. बघू शकाल इथे तुम्ही किती सुंदर दिसतीये आणि अतिशय सोपी आहे करण्यासाठी. म्हणजे अक्षरशः वन पॉट मील जरी तुम्ही म्हटलं ना ह्याला तरी सुद्धा खूप छान आहे. मुलांना डब्यासाठी देण्यासाठी सुद्धा खूप छान पर्याय आहे. तर ही बटाट्याची रस्सा भाजी कशी केली त्यासाठी पटकन रेसिपी सुरू करूयात. नमस्कार, मी पूर्वा, Purva's Recipe मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. श्रावण महिना चालू आहे आणि काही ना काहीतरी आपण कांदा लसूण विरहित खाणार असतो किंवा बऱ्याच लोकांकडे कांदा लसूण खाल्ल्या जात नाही श्रावण महिन्यामध्ये. तर अशासाठी भाजीसाठी काय करायचं, तर आज आपण करणार आहोत कांदा लसूण विरहित अशी बटाट्याची भाजी, बटाट्याची रस्सा भाजी, आणि तीही अगदी सोप्या सरळ साध्या रेसिपी सोबत. कारण ह्याच्यामध्ये अजिबातही कोणता तामझाम नाहीये किंवा कढई ठेवायची आहे किंवा काय असं काहीच नाहीये. तुम्ही ह्याला वन पॉट मील असं जरी म्हटलं तरी काहीच हरकत नाही आणि कोणीही करू शकेल. बॅचलर्स मुलं किंवा बॅचलर्स मुली ह्या सुद्धा अगदी व्यवस्थित ही भाजी करू शकतात किंवा कोणाला जर जमत नसेल त्याला सुद्धा ही भाजी करायला अतिशय सोपी आहे. तर चला सुरुवात करूयात. त्याच्यासाठी लागणारे साधे साहित्य बघून घेऊयात. इथे मी एक मोठा आणि एक मध्यम आकाराचा बटाटा अशा थोड्या मोठ्या मोठ्या फोडीच करून घेतलेले आहेत आणि चिरून घेतलेला आहे आणि पाण्यामध्ये घालून ठेवलेला आहे. तर इथे दोन बटाटे आहेत, त्याच्यासाठी एक आपण टोमॅटो घेणार आहोत. टोमॅटो पण असा मी मोठा मोठा कट करून घेतलेला आहे किंवा चिरून घेतलेला आहे. त्यानंतर फोडणीसाठी लागणारे आपल्याला मोहरी, जिरे, हळद, लाल तिखट, धने जिरे पूड, हिंग लागणारे आणि इथे मी आलं आणि मिरची खलबत्त्यामध्ये ठेचून घेतलेला आहे. त्याच्यानंतर कढीपत्ता लागणार आहे आणि आपल्याला कोथिंबीर लागणार आहे आणि गूळ लागणार आहे. तर सुरुवातीला इथे मी एक कुकर गरम व्हायला ठेवलेला आहे. यामध्ये साधारण दोन चमचे, दोन मोठे चमचे तेल घालून घ्यायचे. तेल छान गरम होऊन द्यायचे. आता तेल छान गरम झालं की यामध्ये एक चमचा, एक ते दीड चमचा मोहरी घालून घ्यायची आहे. मोहरी सुद्धा छान तडतडली पाहिजे. जर मोहरी छान तडतडली नाही ना तर ती दाताखाली येण्याची शक्यता असते. वा, जबरदस्त. आता मोहरी छान तडतडायला सुरुवात झाली की एक चमचा जिरे घालून घ्यायचे आहेत. जिरं पण मस्त फुललं पाहिजे. त्यानंतर पाव चमचा आपल्याला हिंग घालून घ्यायचा आहे. त्यानंतर इथे मी जे खलबत्त्यात आलं आणि हिरवी मिरचीची पेस्ट करून घेतलेली आहे, ठेचून घेतलेलं आहे, ते घालून घेऊया. एक साधारण दोन मिनिटं हे छान परतून घेऊयात.
वा, जबरदस्त फोडणी बसलेली आहे. इतका सुंदर सुवास येतो या मिरचीचा आणि आल्याचा, क्या बात आहे. आता यामध्येच कढीपत्त्याची पाने घालायची आहेत, साधारण सात ते आठ. आणि आता टोमॅटो घालून घ्यायचा आहे. टोमॅटो सुद्धा ह्याच्यासोबत छान परतून घ्यायचा आहे आपल्याला. भाजीची चव ही तुमच्या परतण्यावरच अवलंबून असते. तुम्ही कितपत छान भाजी परतता त्यावरच त्याची चव छान लागते. आता इथे टोमॅटो सुद्धा आपल्याला शिजवून घ्यायचा आहे किंवा परतून घ्यायचा आहे. आता इथे टोमॅटो आपले छान परतून झाले आहेत, तर यामध्ये एक मोठा चमचा धनेपूड घालून घ्यायची आहे. त्यानंतर एक छोटा चमचा जिरेपूड, त्यानंतर साधारण पाव चमचा हळद घालायची आहे. त्यानंतर एक छोटा चमचा तिखट घालायचा आहे. तुम्ही, अ, मिरची तुमची कितपत तिखट आहे ना त्यानुसार नंतर तिखट घालून घ्यायचं आहे. माझं हे तिखट जास्ती तिखट आहे त्यामुळे मी कमीच घातलेलं आहे आणि मिरची सुद्धा माझी कमी आहे तिखटाला. आता हे पण मसाले छान ह्याच्यासोबत परतून घेऊयात. वा, जबरदस्त, इतका सुंदर सुवास येतो या मसाल्यांचा, क्या बात आहे. आता सगळ्यात शेवटी जो बटाटा चिरून घेतला होता तो घालायचा आहे. गॅस माझा मीडियम आचेवरच आहे. वा, जबरदस्त मिक्स करून घ्यायचे आणि एक साधारण दोन मिनिटे आपण हे तेलावरती किंवा या मसाल्यांमध्ये बटाटा परतून घेऊया छानपैकी. इथे मी साधारण दोन ते तीन मिनिटे बटाटे ह्याच्यावर फ्राय करून घेतलेले आहेत किंवा परतून घेतलेले आहेत. आता सगळ्यात शेवटी यामध्ये गरजेनुसार पाणी घालायचं आहे. मला इतपत पाणी ठीक वाटतंय, तुम्हाला कितपत रस्सा हवा आहे त्यानुसार तुम्ही पाण्याची क्वांटिटी ॲड करायची आहे. आता सगळ्यात शेवटी मीठ घालून घ्यायचे आहे.
थोडीशी कोथिंबीर घालून घ्यायची वरतून आणि सगळ्यात शेवटी मी थोडासा गूळ घालत आहे. तुमच्याकडे घालत असतील तर घाला, अगदी ऑप्शनल आहे घालणं, आवडत नसेल नाही घातलं काहीच हरकत नाही. मिक्स करून घ्यायचे आणि झाकण लावून या कुकरच्या मीडियम आचेवरती आपल्याला दोन ते तीन शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. तर इथे मी साधारण कुकरच्या तीन शिट्ट्या काढून घेतलेल्या आहेत. तर उघडून बघूयात, प्रेशर पण रिलीज झाले, बघूयात. वा, जबरदस्त, मस्त झाले. बघू शकाल इथे मस्त शिजली आपली भाजी, काय सुरेख कलर आलेला आहे, बघू शकाल इथे तुम्ही. वा, क्या बात आहे. आता बटाटा आपला शिजलाय का नाही बघूयात. वा, जबरदस्त व्यवस्थित शिजलाय. पण ह्या फोडी आपल्याला अशाच राहिल्या पाहिजेत, पण कारण तुम्ही जर जास्ती शिजवायला जाल ना तर बटाट्याचं होऊन बसेल भरीत, त्याच्यामुळे हे असंच शिजवायचं आहे. आणि आता ह्याला दाटसरपणा येण्यासाठी बाकी काही घालण्याची गरज नाही आहे. ह्याच्यामध्ये फक्त एक रवी घ्यायची आणि थोडंसं असं घोटून घ्यायचं ह्याला, म्हणजे दोन चार बटाटे जरी ह्याच्यामध्ये थोडे घोटले गेले ना तरी ह्या आपल्या भाजीला दाटसरपणा येतो अशा पद्धतीने. वा, क्या बात आहे, जबरदस्त, का सुंदर सुवास येतोय, क्या बात आहे. आणि सगळ्यात शेवटी थोडंसं लिंबू पिळायचं आहे आणि ही भाजी आपण सर्व करून घेऊयात. क्या बात आहे, जबरदस्त. भाजी पण दिसली पाहिजे आणि रस्सा सुद्धा दिसला पाहिजे. क्या बात आहे, आहे की नाही? अगदी सोपी सरळ साधी रेसिपी की जी कोणीही बनवू शकेल. क्या बात आहे. आता वरती थोडीशी कोथिंबीर, बारीक चिरलेली कोथिंबीर आणि छोटीशी लिंबाची फोड ठेवून घेऊयात. वा, जबरदस्त दिसते, बघू शकाल इथे तुम्ही किती सुंदर कलर आलेला आहे, किती सुंदर दिसतीये. नक्की बनवून बघा आणि कोणीही बनवू शकेल असं हे वन पॉट मील आहे, तर नक्की करून बघा आणि केल्यानंतर मला कमेंट करायला विसरू नका. तर आज वेळात वेळ काढून तुम्ही ही रेसिपी बघितली त्याबद्दल तुमचे खूप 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 धन्यवाद. आणि ही भाजी तुम्ही पोळीसोबत खाऊ शकता, भाकरीसोबत खाऊ शकता, कशाही सोबत छानच लागते, तर नक्की करून बघा. तर अशाच मस्त मस्त रेसिपीजसाठी Purva's Recipe Marathiला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ राहा. धन्यवाद.